परवा मनसे अध्यक्षांनी जेव्हा भाषण केलं, त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक बँकेमध्ये जाऊन तपासा की मराठी तिथं बोललं जात आहे किंवा नाही.
अच्छा,
आणि पवईमध्ये काल याच मुद्द्यावरून एका सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली, कारण त्यांनी मराठीचा अपमान केला. मराठी भाषेच्या या संपूर्ण वापराबद्दल आणि सक्तीबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
नाही, एक महत्वाची गोष्ट आहे. आता मी त्यांचं भाषण काय ऐकलं नाही, काही काही क्लिप्स बघितल्या पण भाषण ऐकलं नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे ही हिंमतच कोणी कसं करू शकतं महाराष्ट्रात राहून की आम्ही मराठी बोलणार नाही. आणि हे प्रत्येक राज्यात तसंच असायला पाहिजे. मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे, नाही तर कडक कारवाई कायद्याने देखील केली पाहिजे. कारण साधारणपणे आपण पाहतोय हे राज्य सरकार एका बाजूला म्हणते की आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला, ठीक आहे, तुम्हाला आम्हाला लढा द्यावा लागला, 10 वर्ष तुमच्या सरकारकडे आम्हाला लढत राहायला लागलं, तेव्हा नंतर आता दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठी भाषा भवन जे आम्ही गिरगाव चौपाटी इथे बांधत होतो, कोणाच्या हट्टामुळे तुम्ही रद्द केले ते? कोण स्थानिक तुमचे बिल्डर्स होते त्याच्यामुळे रद्द केलंय? तसंच आपल्याला आठवत असेल रंगभूमीचं दालन आम्ही गिरगाव चौपाटी इथे करत होतो, ते रद्द झाले मला कळलेलं आहे. का रद्द केलेलं आहे? कोण तिथे आमदार आहेत, कोण मराठी अमराठी आमदार असे आहेत की ज्यांना जे ह्याला विरोध करत आहेत? हा देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण परत तिथे कॅसा ग्रँड वगैरे असं काहीतरी नाव लागेल, कॅसा हे कॅसा ते, जसं त्या बिल्डरचं नाव असतं.
त्याचबरोबर एक
आदित्य, मराठी भाषेला अभिजात दर्जा तर दिला आहे, मात्र कायदा कोणी हातात घेऊ नका असं देखील सांगण्यात येत आहे.
कायदा सुव्यवस्था तर आहे तरी का हातात घ्यायला असायला तर पाहिजे. आज आपण पाहतोय काल पण कुठे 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 ब्लास्ट होतो, कुठे कोणाची मर्डर होते, कुठे काय होतं. गृहमंत्री या राज्याला आहेत की नाही हा एक प्रश्न राहिलेला आहे.
त्याचबरोबर
आदित्यजी, मुंबई शाकाहारी किंवा मांसाहारी असा वाद सुरू असताना, मुंबई शाकाहारी विरुद्ध मांसाहारी विविध सोसायट्यात हा विषय चालूच असताना आता संजय निरुपम आहेत, ते म्हणतात की चैत्र नवरात्रामध्ये जे रस्त्यावरती मांस, मटण, मच्छी विकलं जात आहे,
बघा, आमच्या नवरात्रीत आमची अष्टमी जेव्हा असते तेव्हा आमचा प्रसाद हा तिथे कोलंबी असते, मटण असतं, मासा असतो, हे सगळ्या गोष्टी असतात. मराठमोळं हिंदुत्व तुम्हाला पुसून काढायचं आणि तुमचं हिंदुत्व आमच्यावर लादायचं हे चालणार नाही. तुमचं हिंदुत्व तिथे असेल, आमचं हिंदुत्व आमच्या ठिकाणी असेल, एकामेकांवर लादू नका. तुम्हाला नाही खायचं नका खाऊ, आम्ही पण कोणी आम्हाला सांगायचं नाही काय खायचं आणि काय नाही खायचं.
कोळी बांधवांनी पण याला विरोध.
अर्थात
त्याचबरोबर पर्यावरण रक्षणाच्या संदर्भात तुम्ही अनेकदा
कुणाल कामराच्या आई वडिलांना नोटीस देण्यात आलेली आहे. कुणाल कामराच्या 10 वर्षापासून
ह्या तर एवढा मोठा जोक व्हायला निघालेला आहे. एकतर त्यांना कळलं कसं स्वतःला की मीच गद्दार आहे हे त्यांनी खेचून कसं घेतलं. मला वाटतं तसे त्यांचे खासदार आहेत ना ज्यांनी त्यांना साप म्हटलेलं आहे त्यांना पण नोटीस गेली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे पाहायला आलेली ती कॉमेडी त्यांना पण नोटिसेस दिलेले आहेत. म्हणजे एका बाजूला रेप, मर्डर वगैरे सगळं म्हणजे सर्रास होत आहे, दंगली घडवल्या जात आहेत, पण जे कॉमेडी बघायला जातात त्यांना नोटिसेस मारल्या जातात.
शिंदेच्या जे कार्यकर्त्यांनी तोडफोड केली त्यांचा बुमरँग झालाय का? कारण का एका आठवड्यामध्ये 4.5 लाख सबस्क्रायबर वाढले, 4 कोटीपेक्षा जास्त कमेंट बॉक्समध्ये पैसे आलेले आहेत कुणाल कामराला. त्याच्यानंतर युट्यूब 1 कोटीपेक्षा व्ह्यूज गेले.
हा देशाचा मूड आहे आणि महाराष्ट्राचा मूड आहे.
त्याचबरोबर पर्यावरण रक्षणाच्या संदर्भात अनेक तुम्ही मुद्दे मांडत आले. raj thackeray यांनी देखील परवाच्या भाषणामध्ये म्हटलं की जे अंत्यसंस्कार केले जातात ते ते नाही, ते त्यांचा मुद्दा महत्वाचा आहे.
बघा, मी ज्यांचं भाषण पाहिलं नाही त्याच्यावर नाही बोलू शकत हो. हिंदी में
सर, पहला तो मुद्दा
बघा कसे लगेच.
पहला मुद्दा तो आपके जो आप अडानी वाला इशू है, जो टैक्स लगाया जा रहा है, उसके ऊपर थोड़ा सा।
मैं यही कहना चाहता हूं कि ये जो महाराष्ट्र में सरकार बन चुकी है, बहुत सारी सरकारों को अपना अपना नाम होता है. जैसे हमारी सेना बीजेपी की सरकार थी, उसे हम युति सरकार कहते थे. हमारी जो 19 से 22 तक जो सरकार थी, उसे हम महाविकास आघाड़ी कहते थे. बीच में की जो सरकार थी, मिंडे राजवट या एशियंसी सरकार, वो एक अलग थी. और आज की जो सरकार गठित हुई है चुनाव आयोग के आशीर्वाद से, उसे हम अप्रैल फूल सरकार कहते हैं. वो इसीलिए कहते हैं क्योंकि काफी सारी बातों में उन्होंने हमें अप्रैल फूल करने की कोशिश की है, गुमराह करने की कोशिश की है. चुनाव के पहले एक बात, चुनाव के बाद में दूसरी बात. जैसे आप देखते होंगे तो स्वयं जो सीएम है आज, उन्होंने कहा था कि जैसे ही इनकी सरकार गठित होती है, सारे किसानों का कर्जा ये माफ कर।